मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टीफर्स्ट कसं साजरा करावा असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीने साजरा करावा असं तुमचं म्हणणं आहे?
पोरांनी अभ्यास करावा आणि शेतात कामाला जावं, काम करणाऱ्यांनी. लोकांच्या दुकानात त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे, दु दुसऱ्याचे लोक मोठे करायचे, हे बंद करावं. खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असन ते आपण खावं आणि झोपावं, आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी. कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही, ते थर्टी फर्स्ट कशी असते मी बी बघितली नाही आणखी. तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार, त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी की कवर त्यांचे दुकानं मोठे करता, त्यांचे आडनाव वाचून बघा, ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच आहेत, कुंकडचे कुंकडचेच आहेत, त्या कवर त्या लोकांना मोठं करता, कवर मोठं करता त्यांना. आपण आपले पैसे उडवायचे आणि त्यांना मोठं करायचं, बस हे बस झालं. आता जरा आपल्या कुटुंबाकडं, आपल्या समाजाकडं, आपल्या जातीकडं लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे. नाही हात लावायचा कोणी त्याला, नाही व्यसन करायचं. त्याने काय होतं, ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक, कुठं थर्टी पर्सेंट अमकेन तमकेन मध्ये एक कोणचं का नाव होतं ते नाव आणायचं आणि आपण करायचं. त्या नावात काय गुतलं आहे आपलं, आपला जातीत विषय गुतला, स्वराज्याच्या विचारात विषय गुतला आहे, आपल्या लेकरं बाळं मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे. त्या विषयावर लक्ष ठेवायचं, विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं, व्यसनापासून लांब जायचं. त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत, हे दिवस कामं करायसाठी निवडा ना. त्याने थर्टी फर्स्ट जर का काय प्यायला निवडलं असलं, आपण कामं करायला निवडा.